नमस्कार, मी स्वप्नील दुधारे. आपण पाहताय Mahasagar News. राजकीय जीवनातील राष्ट्रवादीची घडी अशीच राहू दे असं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. विधानसभेला झालेल्या सिद्धांतांमध्ये अनेक जण वेगवेगळ्या पक्षात होते, ते सगळेजण आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या व्यासपीठावरती आहेत, त्यामुळे व्यासपीठ फुललेलं अशा पद्धतीनं पाहायला मिळतं असं देखील त्यांनी सांगितलं. एक सुंदरसं भावगीत आहे की जीवनातली घडी अशीच राहू दे, तशी ही राजकीय जीवनातील राष्ट्रवादीची घडी ही अशीच राहू दे असं आश्वासन खासदार सुनील तटकरे यांनी केलं आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख रमेश मोरे, ग्रामपंचायत खरवलीचे सरपंच संतोष खडतर व त्यांच्या समर्थकांच्या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बळकटी मिळणार आहे असं देखील सुनील तटकरे यांनी सांगितलंय. रमेश मोरे आणि खरवलीचे सरपंच संतोष खडतर, उपसरपंच तसेच सदस्य आणि शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्षप्रवेश नुकताच अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथील महिला विकास मंडळ सभागृहात संपन्न झाला.
आवश्यकता असते. गेले चाळीस वर्ष आम्ही सगळेजण एका जनतेच्या विश्वासार्हता निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. केवळ मुस्ताकभाई त्या ठिकाणी म्हणून सांगण्याचं काही मी औपचारिकता घेणार नाही, पण अंतुले साहेबांच्या समयेत वागत असतानाच एक विश्वासार्हता कशी असावी, मी एकोणीसशे एकोणसत्तर साली हे माझं वय चौदा असताना अंतुले साहेबांना पहिल्यांदा पाहिलं, त्यावेळेला ते सुंदरसं भावगीत आहे की जीवनातली घडी अशीच राहू दे, तशी ही राजकीय जीवनातली राष्ट्रवादीची घडी हे अशीच राहू दे अशी प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो.